सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Archana आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर अन्नपूर्णा देवीला वंदन करून आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज मी आज बनवणार आहे पारंपरिक सुधारस हा पदार्थ जो विस्मरणात गेलेला आहे आणि पारंपरिक पण आहे, तो मी बनवणार आहे आणि माझ्या मुलांनासुद्धा ते खूप आवडतं. तर आपण बघूयात त्याच्यासाठी काय लागते. त्याच्यासाठी काही असं जास्त काही साहित्य लागत नाही आहे. घरातल्या हे साहित्य तर आपल्या घरात राहतच आहे. तर आपण करूया सुरुवात सुधारस करण्यासाठी. तर इथे तुम्हाला गॅस दिसत असेल, तर मी गॅस ऑन करते. आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि इथं मी कढई ठेवलेली आहे आणि सुधारस खूप कमी प्रमाणातच करणार आहे मी. बघून घ्या त्याच्यासाठी काय लागते ते. तर त्याच्यासाठी हा आहे एक लिंबाचा रस आहे याच्यामध्ये आणि आणि ह्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी. तर प्रथम पहिल्यांदा मी पाणी टाकते त्याच्यामध्ये. थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि पाणी टाकल्यानंतर आपण ह्याच्यात साखर ॲड करूयात. साखर ॲड केल्यानंतर आपण हे पळी हे पळी दिसते तुम्हाला, तर पळीनं आपण असं हलवूयात. जसं आपण बेसनच्या लाडूला आपण जसं ए दोन तारी पाक करतो तसं त्या पद्धतीनं आपण पाक करायचं ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असलं तर तुम्ही विलायची, काजूचे बारीक काप आणि बदामाचे काप घालू शकता. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. असं हलवत हलवत राहायचं, म्हणजे पाक जाड जाड होत नाही आहे, म्हणजे घट्ट होत नाही आहे पाक. आपल्याला पाक हा पातळ पाहिजे थोडासा. आपण हा सुधारस पोळीसोबत खाऊ शकतो.
सुधारस हा विस्मरणात गेलेला पदार्थ आहे आणि पारंपरिक पण आहे आणि बनायला बनवायला पण खूप सोपी पद्धत आहे. जास्त आपल्याला कष्ट नाही लागत हे बनवायला आणि लवकर पण बनवू शकतो. हे तुम्हाला विलायची दिसत असेल इथं, हे विलायची घेतलेली आहे मी. हे आपण विलायची असं घेऊयात. हे कुट्टी म्हणतात, मी तर ह्याला कुट्टी म्हणते, तुमच्याकडं काय म्हणतात माहिती नाही. तर आपण हे हे विलायची अशी वाटून घेऊयात. तुम्हाला आवडत असलं तर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता तुम्ही, ऑप्शनल आहे. हे असं ह्याच्यामध्ये घालायचं. विलायचीचा सुगंध खूप छान सुटतो ह्याला आणि एक वेगळी टेस्ट आपल्याला येते. तर आपण हेच पाक झालेला आहे हा, याला जास्त वेळ नाही लागत आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करूयात. आणि हे ज्या आपल्याला दिसते हे लिंबू, लिंबाचा रस, एक लिंबाचा रस आहे इथं, आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो. ज्याला थोडासा आंबट जास्त आवडते तर थोडासा रस जास्त टाकायचा आणि कमी लागत असेल तर कमी टाकायचा. तर आपला हा सुधारस बनलेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला न कमेंट करा आणि शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा आणि कमेंट करायला विसरू नका की हा कसा वाटला.
तुम्ही बघू शकता, हे आपण ह्याच्यामध्ये टाकूया. मी थोडाच बनवलेला आहे, जास्त नाही बनवलेला. आपला हा सुधारस तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.